जय मल्हार, जय अहिल्या. सर्व माझ्या महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना, भगिनींना, मित्रपरिवाराला, सर्वांना मानाचा जय मल्हार. आज अचानक पुन्हा एकदा लाईव्हच्या माध्यमातून आपणा सर्वांशी संवाद साधण्यासाठी, पुन्हा एकदा आपणा सर्वांशी काही गोष्टींवर चर्चा करण्यासाठी आज या लाईव्हच्या माध्यमातून आपणाशी संवाद साधतोय. आरक्षणाची ज्योत पुन्हा पेटली गेली आहे. महाराष्ट्रातल्या ठिकठिकाणी आपले बांधव उपोषणास बसतायत. जसं जालन्यामध्ये काल दीपक भाऊ बोरांडेंनी आपल्या उपोषणास सुरुवात केलेली आहे. परवा दिवशी पुण्यातल्या बैठकीत मी सांगितलं होतं की खरं तर उपोषण आता हा पर्याय राहिलेला नाही. म्हणजे मी माझ्या दृष्टिकोनातून सांगतो की उपोषण करून आपल्या शरीराला, आपल्या शरीराची हेळसांड अवहेलना करून घ्यायची, आपल्याला त्रास होणार, आपल्या शरीराच्या जो स्वतःला शारीरिक त्रास होतोय आणि उपोषण केल्यानंतर त्यांना कशा प्रकारे यातना भोगाव्या लागतात हे सर्व आपल्या बांधवांनी अनेक वर्ष बघितलेले. आपल्या ज्यावेळेस आपण बारामतीमध्ये, चौंडीमध्ये आणि इतर सर्व ज्या ज्या ठिकाणी उपोषण करते आपले बसले होते, त्यावेळेस त्यांचं उपोषण सुटल्यानंतर त्यांची काय अवस्था झाली हे आपण सर्वांनी पाहिलेले की कशा प्रकारे त्यांना शारीरिक यातना झाल्या, कशा त्यांना किडनी असतील किंवा त्यांच्या लिव्हरला कशा प्रकारे आज यातना त्यांना सहन कराव्या लागतायत, अशी अनेक उदाहरणं महाराष्ट्रामध्ये मी देऊ शकतो आणि आपण सर्वांनी पण बघितलेले. म्हणून ते उपोषण आता करणं हा पर्यायच नाही राहिला नाही हो. माझ्या दृष्टिकोनातून आणि माझ्या स्वतःचं वैयक्तिक मत आहे की आता उपोषण करण्यापेक्षा आता हत्यार उपसायची वेळ आहे. हत्यार उपसायची वेळ आहे म्हणजे लगेच काय आपण तलवारीन कोयत्यान बंदुकान तसलं नाही म्हणते मी. आता हत्यार उपसायची वेळ आहे म्हणजे आता रस्त्यावर उतरायची वेळ आहे. तरी पण जे जे आपापल्या आरक्षणासाठी वेगवेगळ्या मार्गाने आंदोलन करतायत त्या सर्वांसोबत मी आहे, कायम शेवटपर्यंत असणारे, शेवटच्या श्वासापर्यंत असणारे, तन मन धनापासून. दीपक भाऊ बोराडेंनी काल जालन्यामध्ये उपोषणास सुरुवात केली आहे. मी आत्ताच मगाशी माझं आपले गंगाखेडचे महेश बिडगर त्याच्याशी बोलणं झालं. महेशला मी सांगितलं, तो आता आज उद्या येणार आहे मला भेटायला. त्याला मी सांगितले की आपण त्यानंतर जालन्याला पण जायचा एक दौरा करू. म्हणजे मराठवाड्याचा जो माझा दौरा आहे त्याच्यामध्ये जालना, परभणी, बीड, नांदेड आणि त्याच्यानंतर लातूर अशा प्रकारे तो आपल्याला दौरा करायचा आहे.
परंतु हे सगळं सांगत असताना मला एका गोष्टीचं प्रामुख्याने सांगायचंय. आज हैदराबाद गॅझेटमध्ये ज्या आपल्या जातीच्या कोणकोणत्या कास्टमध्ये कोणकोणत्या यादीमध्ये समाविष्ट आहे, हे सर्व सरकारने जे यादी जाहीर केली, आज आमचे बंजारा बांधव देखील त्यांच्या हक्काच्या आरक्षणासाठी आज हजारो लाखोंच्या संख्येने रस्त्यावर उतरतायत. 100% का नाही उतरायचं? त्यांना देखील त्यांच्या स्वतःच्या हक्काचं न्यायाचं मिळालं पाहिजे. आज जर का त्या यादीमध्ये, त्या हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाला सुद्धा शेड्यूल ट्राईबच्या सवलती लागू केल्या पाहिजेत अशा प्रकारे उल्लेख असताना त्यांनी देखील रस्त्यावर उतरणं हे त्यांचं कर्तव्यच आहे स्वतःच्या हक्काच्या आरक्षणासाठी. मी वारंवार सांगतोय, कुणाचं घेऊन, कुणाचं हिसकावून किंवा कुणाच्या ताटातलं घेऊन आम्हाला आरक्षणाची बिलकुल तसली जरूरत पण नाही. दिलं तरी आम्ही घ्यायचो नाही, लक्षात घ्या. कुणाच्या ताटातलं आणि कुणाचं हिसकावून आम्हाला द्या. मध्यंतरी काही आमच्या आदिवासी बांधवांचा तसा झाला होता, भास झालता, त्यांना गैरसमज झाला होता की बाबा तुम्ही काय आमच्या आरक्षणात घुसताय का? त्यावेळेस मी त्यांना सांगितलेलं, मला घुसायची जरूरतच नाही तसलं. हे घुसायचं, हिसकवायचं आणि स्वतःला काहीतरी तुमचं हिसकावून आम्हाला द्या आणि आम्ही तुमच्यात घुसणार आणि दोन जातीमध्ये वाद लावायचा आणि काहीतरी स्वतःचा मलिदा लाटायचा, अशी अवलाद धनगरांची नाहीये. परंतु बंजारा समाज जो गेले अनेक वर्षे ह्या महाराष्ट्रामध्ये वास्तव्य करतोय, या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये अनेक जाती आहेत, अनेक समाज आहे, याच्यामध्ये बंजारा समाजाचं सुद्धा प्रामुख्याची भूमिका आहे. आणि मग अशा बंजारा समाजाला सुद्धा त्यांच्या सवलती मिळाल्याच पाहिजे. का नाही मिळणार? मिळाल्याच पाहिजे. आणि आता सरकारच्या ज्या ह्या घाणेरड्या घाणेरड्या ज्या कल्पना आहेत, जे यांनी आता दोन दोन जातीमध्ये वाद लावायचा, दोन जातीमध्ये काहीतरी गैरसमज पसरून द्यायचे आणि मग गैरसमज पसरून दिल्यानंतर आरक्षणाचं तुमचं घोडं असंच आम्ही भिजवत ठेवतो आणि तुमच्या तुमच्यात वाद लावतो. हे जे आता सरकारचे मनसुबे आहेत ना, हे मनसुबे आता आम्ही उधळून लावणार आहे. कारण की आता आम्ही भांडत बसण्यापेक्षा आपापसात भांडणार नाही, तर आम्ही आपापसातले मतभेद सगळे मिटून एकत्र येऊन आता ह्या सरकारला लढा करणार आहे, एकत्र येऊन आता या सरकारच्या विरोधात दोन हात करणार आहे. मी येतोय ना, आता या 2 दिवसात 3 दिवसातच जालन्याला येतोय. आमच्या दीपक भाऊ बोराडे उपोषण करते, आंदोलन करते, आमचा योद्धा बसलाय ना आज उपोषणाला, तिथे येतोय मी जालन्याला. 1-2 दिवसातच माझा दौरा आहे. जालना बीड करताना सर्व, फक्त जालनाच नाही, तिन्ही चारही मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यामध्ये फिरणार आहे. हे आता घरात बसून शांततेने सर्व होते ते उघड्या डोळ्यांनी बघून शांत बसायची वेळ नाही हो. ही आता बाहेर सारून रस्त्यावर उतरून मैदानामध्ये जंग करायची वेळ आहे. आज जसं धनगर समाजाला त्याचप्रमाणे बंजारा समाजाच्या सुद्धा सवलती मिळाल्याच गेल्या का नाही? आम्ही सुद्धा आहोत त्यांच्यासोबत. बंजारा आमचा देखील बांधव आहे. जसं धनगर समाजाला त्याचप्रमाणे बंजारा समाजाची सुद्धा ST अंमलबजावणी झालीच पाहिजे. हे हे जे हे नालायक साली निर्लज्ज सत्ताधाऱ्यांनी जे लावलेला खेळ गेले अनेक वर्ष, भांडणं लावणारे हेच, परत ह्यांच्यातलाच एक कोणतरी दलाल येणार आणि मध्यस्थी करणार. मध्यस्थी करणार माहिती ना कोण असतो दलाल? यो येणार, असं झालं तसं झालं, मुख्यमंत्र्यांची भेट घालून देतो, फलाना मंत्र्याची भेट घालून देतो आणि तुमचं काय असेल ते म्हणणं त्यांच्या पुढे गाराणं मांडतो आणि तुम्हाला जे पाहिजे त्या पद्धतीने मी तुमचं आरक्षणाचा विषय मार्गी लावण्याची प्रामुख्याने भूमिका घेईल आमचं सरकार, अशा थातूर मारतूर कारणं सांगायची. लगेच शेजारचा एक दलालाने ज्यूस द्यायचा, पाणी पाजायचं आणि उपोषण सोडायला लावायचं. हे आता तुमच्या हातात नाही. हे आंदोलन आता कुणाच्याच हातात राहिलं नाही. हे आंदोलन महाराष्ट्रातील तमाम तळागाळातील आमच्या बांधवांच्या, भगिनींच्या आणि मेंढपाळ बांधवांच्या हातात गेलेलं आहे. त्यामुळं कुठल्याही दलालांनी भडव्यांनी मध्यस्थी करताना विचार करून करा, नाहीतर येताल फुशारगी करायला, नेतेगिरी करायला. या धनगरांच्या लाकडं आहेत ना दांडकी, उलटी करून बसतील ढुंगणावर, पळायला देखील जागा राहायची नाही. त्यामुळं कुणी येताना मध्यस्थी करताना आजी माजी जे असतील, स्वयंघोषित नेते असतील, ज्यांना वाटत असेल मी मध्यस्थी केलं म्हणजे मी ह्या समाजाला जातीला शांत करू शकतो, मग तसं प्रमाणपत्र जाऊन वरती त्यांच्या बाप लोकांना देणार, यांनी जरा सावध राहा. आता हा धनगर नाही एकटा, या धनगर समाजाबरोबर आमचा मराठा बांधव पण आहे, आमचा इतर सर्व बंजारा समाज पण आहे, सर्व आम्ही एकत्र आहे. आता आता हे आरक्षणाचा आमचा निकाल तुमच्या बापाला देखील लावावा लागणार आहे, लक्षात घ्या. कसं काय तुम्ही आता अंमलबजावणी होत नाही ते आता आम्ही बघणार आहे. तुम्ही आमच्या आमच्यात जे भांडणं लावून जे चालवलेत ना खेळ, मराठा ओबीसी, धनगर आदिवासी, बंजारा वंजारा, हे जे चालवलेत ना तुम्ही एकमेकाच्यात भांडणं लावून स्वतःच्या पोळ्या भाजण्याचं कटकारस्थान, हे कदापि आता तुमच्याच्यानी शक्यच होणार नाही. आता जे होईल ना ती आरपारची लढाई.
आणि लक्षात घ्या, आमचे उपोषणकर्ते दीपक भाऊ बोराडे आज जालन्यात बसलेत. आज दुसरा दिवस आहे. असे अजून उपोषणकर्ते महाराष्ट्रात आता सुरुवात होणार आहे. एका जरी उपोषणकर्त्याच्या जर का काय बरं वाईट झालं जीवाचं, तर याद राखा, महाराष्ट्रात नाही, कुठल्या तुमच्या मंत्रालयाच्या बाहेर आणि तुमच्या शासकीय बंगल्याच्या बाहेर पाय सुद्धा तुम्हाला ठेवू द्यायचं नाही. लक्षात घ्या. एक जरी आता आमच्या बांधवाला जरा जरी थोडा जरी काही त्यांचे बरं वाईट झालं जीवाचं, तर फडणवीस सरकार, शिंदे सरकार, पवार सरकार, तुमच्या त्रिमूर्तीची ना मूर्ती लावायला जागा सुद्धा राहायची नाही शिल्लक. लक्षात घ्या. विचार करून आणि गांभीर्याने निर्णय घ्या. आजपर्यंत ज्या ज्या कुत्र्यांनी, ज्या ज्या हरामखोरांनी या आरक्षणाच्या मध्ये स्वतःचं राजकारण आणून घाणेरडं स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजल्या, माझी सर्व बांधवांना विनंती आहे, या एका देखील हरामखोराला या उपोषणस्थळी अजिबात फिरकू पण देऊ नका. यायचं ये. आरक्षणाच्या अंमलबजावणीचं काय झालं? लाव फोन मुख्यमंत्र्यांना. कोण असेल इतर पक्षाचा, लाव उपमुख्यमंत्र्यांना फोन. आम्हाला लाईव्ह ऐकू देत, स्पीकरवर फोन टाकून सर्व मीडियाला ऐकू देत, सर्व महाराष्ट्रातील बांधवांना ऐकू देत. अजिबात कानात काहीतरी कान खाजवायचा, ह्याच्यात काहीतरी बोलायचं, मग काहीतरी हळूच मागून खाजवायचं, तसलं अजिबात चालणार नाही. लक्षात घ्या. हे असले फालतूगिरी जर का करायला कोण मध्यस्थी दलाल आले, भडवेगिरी करायला, स्वतःची भडवेगिरी मिळवायला, तर मागची ढुंगणं सुद्धा तर तुम्हाला शेकला जाईल. लक्षात घ्या. अजिबात. आणि माझं सर्व बांधवांना, ज्यांनी इमान इतबार खरे जातीने हृदया हृदयात तुमच्या धनगर खरा असेल समावलेला, तर अशा सर्व दलालांना जागीच त्यांना बाहेर काढा त्या आंदोलनास्थळापासून. अजिबात फिरकून देऊ नका असल्या कोणालाही. कोण असेल किती मोठा, ये बाबा, तुझा सत्कार करतो, खाय प्यायला घालतो घरी आमच्या. इथं जातीचा विषय, इथं अजिबात तुमची तसली थेर नाटकं अजिबात चालू देणार नाही कुणालाच. खर तर आता मला आज नारायणपेठेतल्या अहिल्यादेवी गर्ल्स स्कूलला जायचं होतं. म्हणजे मला आज लाईव्ह करावं लागतंय गाडी. त्याचं कारण आहे की नारायणपेठमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर गर्ल्स स्कूल होती. होती म्हणजे पूर्ण ऐकून घ्या, होती म्हणजे काय म्हणतो मी. त्या डेक्कन एज्युकेशन ट्रस्टला होळकरांनी त्या काळात ती संस्था उभारण्यासाठी पैसे दिले होते होळकरांनी, होळकर ट्रस्टनी, खाजगी होळकर ट्रस्ट, सरकारचं नाही. आणि त्या होळकर ट्रस्टनी ती डेक्कन एज्युकेशन सोसायटी मार्फत चालवली जाणारी नारायणपेठेतली, जिथं आत्ता नाव तुम्ही बघितलं तर फक्त अहिल्या गर्ल्स स्कूल आहे.
म्हणजे पुण्यश्लोक काढलं, अहिल्यादेवी काढलं, त्यातलं देवी काढलं, होळकर काढलं आणि फक्त आता अहिल्या गर्ल्स स्कूल. आता आज जरा मला थोडंसं हे लाईव्हचं करायचं होतं म्हणून मला थोडासा वेळ तिथं जायला उशीर होणार होता आणि ती स्कूल काहीतरी अहिल्या गर्ल्स स्कूल 6 वाजता काहीतरी माझ्या मते बंद होती. त्यामुळे आता उद्या मी जाणार आहे. पहिल्यांदा तर त्यांना पत्र देऊन सांगणार आहे की बाबा हे अहिल्यादेवी होळकरांचं त्या ठिकाणी जे नाव आहे ते नाव तुम्ही कोणालाच विचारून काढलं, आमच्या मातेचं नाव कुणाला विचारून तुम्ही त्या ठिकाणावरून काढलं? बर काढलंय तर आता तिथं राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर गर्ल्स स्कूल हे नाव आठवड्यात लागलं गेलं पाहिजे. 8 दिवसांची तुम्हाला आम्ही मुभा देतो, वेळ देतोय. त्याच्यानंतर आम्ही स्वतः येऊन त्या ठिकाणी नावाचं त्या पूर्ण त्या ठिकाणी नाव लावणार आम्ही स्वतः आमच्या हाताने. त्यामुळे ते डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या तिथं जाऊन ते आज खरं तर करायचं होतं आम्हाला अहिल्या गर्ल्स स्कूलचं जे नाव आहे त्याचं पूर्ण नामांकन पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर हे आता उद्या आम्ही जाणार आहे नारायणपेठेत. हे का सांगतोय तुम्हाला, कारण की अशा अनेक गोष्टी आहेत, खूप खूप होळकरांच्या अनेक जागा ह्या पुणे जिल्ह्यात, तालुक्यात, पुणे शहरात, पिंपरी चिंचवड शहरात आहेत. शेकडो एकर, शेकडो एकर जमीन आहे. आज जेजुरी संस्थांमध्ये जाऊन बघा तुम्ही, अनेक तलाव, अनेक बारव, अन्नकुंभ सर्व लुटले या हरामखोरांनी, सत्ताधाऱ्यांनी. एक चकार शब्द आजपर्यंत कुठल्या नेत्यांनी त्यांच्या विरोधात काढला नाही. फक्त यायचं, च्याच्या मॅम्या पॅप्या काहीतरी बोलायचं, झालं, चालू झालं यांचे परत सोयीनुसार विसरायचे धंदे सुरू. आणि म्हणून आता हा एक उपक्रम ह्याच्यासोबतच आम्ही हाती घेतला की जेवढ्या जेवढ्या होळकरांच्या जागा आहेत त्या सगळ्या जागा आता आम्ही आमच्या पुन्हा ताब्यात घेणार आहे. काय कुणाला कोण आढावा येतोय ते बघायचंय मला. कुठला मोठा राजकीय नेता कोण येतोय, किती मोठा केंद्रातला, राज्यातला किंवा अजून कुठला पश्चिम महाराष्ट्रातला, मराठवाड्यातला कुठला नेता मध्ये येतोय आमच्या तेच बघायचंय. आणि त्यामुळं आता मला आपल्या सर्वांना सांगणे, हे मी का अचानक लाईव्ह करतोय, दीपक भाऊ बोराडे काल बसलेत उपोषणाला, उपोषणाला सुरुवात झालीये. हे उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे त्यांचा. आणि मला हे तुम्हाला खास करून ह्याच्यासाठी सांगावंसं वाटतंय की आता दलाल पुन्हा दुसऱ्या टाईपचे दलाल ऍक्टिव्ह होणार आहेत. पहिले दलाल तर सांगितलं तुम्हाला कोण असतात, जे आंदोलन करायचे, ह्याव करायचे, त्याव करायचं म्हणून गाजावाजा करतात, मग ह्याला बोलव, त्याला बोलव, त्याला बोलव, असे फालतूगिरी. आता हे दुसरे नंबर 2 दलाल, की जे आता तुमच्या आंदोलनात घुसणार, उपोषणस्थळी घुसणार. त्रास आमचा दीपक भाऊ बिचारा आपल्या महाराष्ट्रातल्या कोट्यवधी बांधवांना न्याय देण्यासाठी स्वतःच्या शरीराचा, स्वतःच्या कुटुंबियाचा विचार नाही करणार आणि हे दलाल येऊन मध्यस्थी करून, दात काढून, फोटो काढून, छाती ठोकून भाषणं करणार, यांच्या बाप लोकांची नावं घेणार आणि उपोषणास्थळी घाण करून जाणार. म्हणून ह्या उपोषणास्थळी दीपक भाऊंना पण माझं सांगणं आणि सर्व तिथं जे पण तन मनापासून प्रामाणिकपणे ये उपोषणस्थळी येऊन हे आंदोलन सक्रिय करण्याचं काम करतायत त्या सर्वांना सांगणे, या अशा दलाल भाडव्यांना वेळीच तिथून हाकलायचं. बघायचं नाही तो कोण आहे, आजी आहे, माजी आणि किती मोठा नेता आहे. जागेवर त्याची हकालपट्टी करायची तिथून. फक्त आरक्षण, आरक्षणाची अंमलबजावणी. तू आमदार असशील कोणत्या पक्षाचा, तू काय केलं बाबा तिथं जाऊन तेवढं सांग. तू माजी आमदार असशील तरी तू काय करणार आहेस ते सांग आमची अंमलबजावणी करून घेण्यासाठी. एवढंच, बाकी जास्त काहीच बोलायचं नाही. फालतूगिरी, मी ह्याला सांगतो आणि मी त्याला सांगतो आणि मी याव करतो, हे तसलं काही नाही. बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल. आता हीच भूमिका आहे आमची. आणि म्हणून मला मी जिथं जिथं शक्य तिथं जाऊन तर मी सांगणारच आहे, पण हे आता आंदोलन महाराष्ट्रभर आता सुरू होणार आहे. हे आंदोलनाचं, या उपोषणाचा वलवा अख्ख्या महाराष्ट्रात पेटणार आहे. आता बऱ्याच ठिकाणी उपोषण स्थळा ठिकाणी उपोषण करते आता उपोषणास बसतायत, परंतु हे होत असताना त्याच्यामध्ये कुणीतरी जाणो एक नासका आंबा घाण निघाला तर अख्खी पेटी जशी खराब होती ना, तशा पद्धतीने एक जरी नासका निघाला तर सगळं उपोषण आपलं व्यर्थ जाऊ शकतं. याचा सर्वांनी गांभीर्याने विचार करायचा आहे. हाकलून दे ना, काय जरूरत आहे या कुत्र्यांची आपल्याला? काय जरूरत नाही हो. अहो, माझा भोळा बाबडा समाज, माझ्या भगिनी, माझ्या मेंढपाळ बांधव हे यांच्यापेक्षा कितीतरी ताकदवर आहे. शेवटी हे आंदोलनास्थळी, उपोषणास्थळी बसणारे आमचे बांधव कोण आहेत? हे ना कोणत्या पक्षाचे आहेत, ना कोणते कुठल्या नेत्याला गळ्यात पट्टी अडकून त्याच्यासाठी प्रचार करायला येणार आहेत. हे सर्व प्रामाणिकपणे जातीने धनगर असल्याचा अभिमान असणारे आमचे बांधव आहेत, आमचे योद्धे आहेत. आणि त्यामुळं असले कोण येणार नाही त्यांचा विचार करू नका. पण हे उपोषण स्थळी रोज हजारोनी लोक जमली पाहिजेत, एवढं रोज ताकद वाढत गेली पाहिजे रोज, जेणेकरून आपल्या दीपक भाऊ बोराडेंना ताकद येईल, बळ येईल. आपण जर का त्या ठिकाणी कुठे कमी पडलो आणि आपण जर का त्या ठिकाणी जर का कुठेतरी आपला स्वतःचा कुठेतरी कमजोरीपणा दाखवला, कमकुवतपणा दाखवला, कुठेतरी तिकडे जायचं म्हटलं की आपल्याला वाटतं कशाला जायचं, तो बिचारा दीपक बोराडे एकटाच करतोय, करेल तो त्याचं. अरे बाबा, तो काही त्याच्या कुटुंबियाला नाही, तुम्हा सर्वांना न्याय देण्यासाठी बसलाय. ही तिसरी वेळ माझ्यामध्ये आमच्या दीपक भाऊची उपोषणाला बसायला. कशासाठी बसतोय? महाराष्ट्रातील कोट्यवधी माझ्या बांधवांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून. याचा आपण कमीत कमी तुम्हाला उपोषणाला बसता येत नाही, कमीत कमी तिथे जाऊन त्याला साथ तर द्या.
कमीत कमी त्यांचं बळ तर वाढवा, मनोधैर्य वाढवा. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये हे उपोषण सर्वत्र महाराष्ट्रात होत असताना, आंदोलन पेट घेत असताना बडवे आणि भडवे यांना जाग्यावरती यांच्या नांग्या ठेचायचं पवित्र काम तुम्हा आम्हाला करायचंय आणि ते आपण करणारच. शपथ आहे सर्वांना, अहिल्या मातेची शपथ आहे, जेजुरीच्या खंडेरायाची. ठेचायच्या म्हणजे ठेचायच्या नांग्या, तरच आपल्या या आरक्षणाचा मार्ग सुकर होणार आहे आणि येणाऱ्या काळात येणारी पिढीला या आरक्षणाचा फायदा होणार आहे. आज खरं तर मला हे पण या ठिकाणी सांगायचंय की बंजारा समाज यांनी अजिबात, आमचे बांधव सर्वत्र महाराष्ट्रातील धनगर समाज तुमच्या पाठीशी खंबीरपणे, परंतु त्यावेळेस आपण वेगवेगळ्या भांडण्यापेक्षा आपण एकत्र येऊ भांडूया, एकत्र येऊन मोठा लढा तयार करूया, एकत्र येऊन आंदोलन करूयात, एकत्र येऊन मुंबईच्या मंत्रालयावरती, विधानसभेवरती धडक देऊयात, या मंत्रालयांचे बंगले बंद करून टाकूया, मंत्रालयाच्या बाहेर यांना येऊन नाही द्यायचं. बघू कसं आरक्षण मिळत नाही. तुम्ही आम्ही एक होऊन जर का लढा दिला तर या सरकार अहो महिना 2 महिने लांब झालं, 2 दिवसाची आरक्षणाची अंमलबजावणी करेल, एवढाच मला तुम्हाला सांगायचंय. त्यामुळे सर्वांनी आता एकत्र येऊन लढा धरायचा आहे. आमचा मराठा बांधव तर आमच्यासोबत आहेच, पण बाकीचे देखील सर्व इतर समाज देखील आमच्यासोबत आहे. आता या सरकारला पळता भुई थोडी करून नाही सोडली तर आम्ही देखील अहिल्या मातेचे छावे नाहीत. आम्ही देखील शूर शूर मल्हारराव होळकरांचं आमच्या पण अंगात धमन्यात रक्त आम्ही पण दाखवू आता कशा पद्धतीने आम्ही पण तुम्हाला धडक देतो. एवढंच आज आपणा सर्वांना सांगायचंय. येणाऱ्या पुढच्या काळात आपणाला एकत्र येऊन लढाई करायची, एकत्र येऊन या सरकारला आपल्या पुढं आपली अंमलबजावणी करून घेण्यासाठी भाग पाडायचंय. जय मल्हार, जय अहिल्या.